नमस्कार मित्रांनो, Milind Ghate Comedianमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे आणि तुम्हाला गणपती चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा, हार्दिक अभिनंदन. बघा मित्रांनो, आम्ही गणपतीची आहे ना जवळपास आहे ना पंचवीस वर्षापासून आम्ही गणपती बसवत असतो. पहिले औरंगाबादला आम्ही आठ वर्षे बसवले, आता पुण्यामध्ये ब- दहा वर्ष आहेत. तर टोटल पंचवीस वर्षापासून आम्ही गणपती बसवत असतो. गणपतीची सुरुवात आहे ना लोकमान्य टिळकांनी सुरुवात केलेली आहे. बघा, ते सुरुवात करण्याचं कारण म्हणजे की बाबा हे, एकमेकाबद्दल आपण प्रेमाची भावना राहावा, सर्व कुटुंबीय एकत्र यावं आणि सर्व सर्व प- परिवार एकत्र यावा.
एकदम टाईट थांबा असं.
आणि त्यावेळेस आहे ना त्या काळामध्ये अं, लोकमान्य टिळकाने ज्यावेळेस गणपतीची स्थापना केली त्या काळामध्ये कोणी येत नव्हते आणि त्या न्याय हक्कासाठी लोकमान्य टिळकांनी हे नाही गणपतीची सुरुवात केलेली आहे, गणपती महोत्सव सुरू केलेला आहे, गणपती सोहळा सुरू केलेला आहे. हा गणपती सोहळा जे आहे ना अ, संपूर्ण देशामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि प्रत्येकाच्या घराघरामध्ये अ, गणपतीचं विराजमान झालेले आहे. आता आम्ही गणपतीची आरती सुरुवात करीत आहे बघा. आता आम्ही आणलेले बघा ह्याच्यामध्ये जे आहे ना फुलं आणलेली आहे. आता
ते रुमाल तुम्ही मागे बांधा किंवा मध्ये पडेल बरं का दिव्यावर.
पन्ना पन्ना. हे आहे बघा हरळी आहे.
हम्म.
हे हराळी हराळी हे ठेवल्या जाते. हे असे इथं ठेवायचं असते.
अशी ठेवायची.
तिकडं उघड.
अशी. पुढं पुढं घ्या. हा.
बघा हार पण खूप महाग आहेत बघा पुण्यामध्ये. हे साठ साठ रुपयाला आहे हार. बघा हार साठ रुपयाला हार आहे. वाटा किती बाई तुला वाटा ना.
तुम्ही आरती घ्या वाटल्यास काय. हम्म.
बघा हे कोण लावते आता.
आरती करा ना.